अहो लय भारी, लय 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 भारी.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आलं बघा.
आई राजा उदाव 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 उदाव. वा वा वा, पत्रा वाजतंय की. हा रंग पाखरा आझाद केलं तुला. या कुणी डान्स शिकवला?
मी स्वतः शिकले.
ते काय करतात?
पानपट्टीची पानपट्टी.
म्हणजे चुना लावतात वगैरे. ते पानाला काय लावतात? काय मिरची लावतात काय? तुमची कोण आहे पानटपरीवाले दिसते? सख्या बहिणी सख्या जावा, एकाच घराची वाट लावा. मग वाटच लागली की सख्या बहिणी तुम्ही.
हा,
मग तुम्ही दुष्काळातल्या त्या दिवाळीच्या सीझन मधल्या वाटतात आहे. कसं काय?
मी पहिल्यापासूनच अशी.
हा, लव्ह मॅरेज कोण आहे त्यांचं का तुमचं?
आमचं पण लव्ह मॅरेज.
आईच्या गावात. बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल. तुम्हाला दोघी तरी लव्ह मॅरेज आहे. तुमचं कोणाशी झालंय?
नवऱ्याशी.
नवऱ्याशी. नाव सांगा.
संगीता सचिन सपकाळ.
आता कोणी नाव न सांगता फक्त गाणं ओळखायचंय आणि डान्स करून दाखवायचं. गाणं तुम्हालाच म्हणायचंय. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
गौतमी यायची डान्सला, तुम्हालाच करायचंय. या एक एक जण पुढे पाठव साहेब. या वहिनी पुढे. हा, आता बघायला हसायला तयार आहेत. हसू नका. इकडं कॅसेट फिरवा.
हा, हे गेल्या वर्षी निवेदक दादा होते, बरोबर. आणि बरोबर बायकून ड्रेस कलर चेंज दिला गेल्या वर्षीपेक्षा. हा ना, मी टेन्शनमध्ये आतो, सेम होते काय? हा.
गाणं म्हणायचं.
ओम भगभुगे भागोदरी भगनाशी दोरी दोरी भट स्वाहा. माझा आत्मा तुझ्या, तुझा आत्मा. हा,
मुळ
दत्त गेल्या वर्षी तू गोरा दिसत होता तू.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
हा, वा वा वा. वहिनी भितड साफ करून घेतलं सगळं. दसरा काढल्यावर ज्याच्या ज्याच्या घरामध्ये ओला फडक्याला पुसून तसं करून घेतलं त्यांनी. रजात तू त्याला दिसू दे, त्याने तुझं काय बघावं, त्याचं एक बघण्यासारखं तुझं काय आहे, काय बघावं ते हो असं करून उभारलं काय मारदा. जी नमस्कार, काय करता तुम्ही?
हाऊसवाईफ.
बरं, मी होम मिनिस्टर. हा,
मोनिका आदित्य तोरणे.
नाव कोणी सांगू नका, डायरेक्ट डान्स करा गाणं म्हणून. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले मना.
त्याने काय नाही सोयाबीन भरडलेलं पाकडून घेतलंय, सोयाबीन असं पाठीत भरलं, साफ करून घेतलं. या जी.
माकुमिसा. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
जेजुरीचा खंडेराया गोंधळाला ये, पंढरीच्या पांडुर. हा हा, कंटिन्यू. आई भवानी तुळजा माता. जमलं रे जमलं, आई बाईने केलं कसं तरी. येस.
मुळीच नव्हतं रे कान्हा
कपाट बंद करायचे, कपाट दे उडायचे.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
बेसिंगला खाली एक नळ असते आणि वर एक नळ असते. यांचा डान्स भारी असते, या खूप सुंदर डान्स करतात. काय नाव तुमचं?
मोनाली राजेश जगताप.
या गेल्या वर्षी होते माहिती आहे का, पांढरी साडी घातली होती, दंदाना डान्स केला तुमच्या बरोबर. येस, दोघीचं 2-2 किलो कमी झालं एका दिवसात, एवढा डान्स केला होता दोघींनी. येस, बोला गाणं.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
काय हा ना, ते वनात आल्याचं काय झालं पुढं? आता माघार जाता का वनात ना? बिचारीला ऊन लागलं म्हणजे पदर पण इकडे बघा ना, Ukhane म्हणा. छान केलं, बक्षीस देणार आहे तुम्हाला मी. हा,
मटणाचा रस्सा केला वाटून कुटून, मटणाचा रस्सा केला वाटून कुटून, राजेश गेले रुसून म्हणून मीच खाल्ला चटून.
ते बोकड बोंबलायला लागलं तर तिकडं वाटून घाटून केला म्हणते बिचारी. मग खाल्लेला दिसून येतो परिणाम, मग खाल्लेला परिणाम नाही का दिसून येत? जी चष्मा छान आहे. वा वा. हा,
मोहिनी यशपाल धाईंजे.
गाणं
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी.
जमलं जमलं जमलं. यस, काय नाव तुमचं? कोकरे. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे,
धमकी नाही द्यायची त्याला, सांगायचंय मी आले माळशिरसला. हा, तुम्ही डायरेक्ट धमकी द्याल, आजच्याच बघून घेते असं वाटतंय ते. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या, मुळीच नव्हतं रे.
काठीने घोंगड्याचा द्या फिरून मळ्यात भरल्या काठीने घोंगड्याचा द्या फिरून मळ्यात. दिसाला या माथ्यावर माथ्यावर कस्तुरी सुंदर अरे घेऊन भाकर.
साक्षी.
तुमचं नाव?
मनीषा.
तुमचं नाव काय?
मनीषा.
साक्षी कोण आहे?
मुलगी.
गाणं कुठं आहे?
मुळीच नव्हतं रे कान.
मग तुम्ही ते काठीन घोंगड्यावर डान्स करायला लागले होते की? तुम्हाला डान्स कोण शिकवला?
तुम्ही संगीत लावलं म्हणून मी डान्स केला.
संगीता पुण्यामध्ये आहे, आवडते मला. इकडे बघा. हा ऐका, तिकडे बघा. ते गाणं कुठं आहे?
मुळीच नव्हतं रे कान.
मग काठीन घोंगडं
मग तुम्ही त्याच्यावरती संगीत लावलं.
दलिंद्र कशा संगीत लावला रे? असू द्या, पुन्हा बोलवतो. हा, येस, एक्सप्रेशन भारी आहे त्यांचे.
संध्या आकाश सावंत.
संध्या, वा, आमच्याकडे बी एक आहे. हा,
मुळीच नव्हतं रे माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
आई राजा उधव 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 उधव. वा वा हा पत्रा वाजतंय ते. हा रंग पाखरा आझाद केलं तुला. या कुणी डान्स शिकवला?
मी स्वतः शिकले.
ते काय करतात?
पानपट्टीची पानपट्टी.
म्हणजे चुना लावतात वगैरे. ते पानाला काय लावतात? काय मिरची लावतात काय? तुमची कोण आहे पानटपरीवाले दिसते? सख्या बहिणी सख्या जावा, एकाच घराची वाट लावा. मग वाटच लागली की सख्या बहिणी तुम्ही.
हा,
मग तुम्ही दुष्काळातल्या त्या त्या दिवाळीच्या सीझन मधल्या वाटतात आहे. कसं काय?
मी पहिल्यापासूनच अशी.
हा, लव्ह मॅरेज कोण आहे त्यांचं का तुमचं?
आमचं पण लव्ह मॅरेजच.
आईच्या गावात बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. तुम्हाला दोघी तरी लव्ह मॅरेज आहे. तुमचं कोणाशी झालंय?
9 वर्ष.
नवऱ्याशी? बाबा तू बी नवऱ्याशीच कर, तुला नवरी मिळेल का नाही संशय यायला लागले मला गेल्या वर्षीपासून. ओके. हा हा, ते काय करतात? टपरी त्यांची पण. बरं, आणि तुमचं लव्ह मॅरेज आहे.
हा.
ओळख
ती म्हणजे तिला बाळ झालं होतं ना, तेव्हा ते बाळ
तुम्ही बाळ सांभाळायला त्यांना सांगा देवा. ते आमच्याकडे म्हणजे मळेगाव बार्शी साईडला म्हणलं मेवणी आली तिथंच राहून गेली, तसं करवली आली तिथंच राहिली. मग
ते आले होते तिकडे माहेरला, त्या
मग ते त्यांचे
दीर बारका तिचा
हा म्हणजे त्यांची त्या तुमच्या माहेरी आल्या होत्या झाल्यावर. हा हा, पुन्हा
डिलिव्हरीला आले होते तेव्हा ते बघ मुलगा झाला कळाले की दुसऱ्या दिवशी आले होते ते. तेव्हा मी आधी म्हणायची, मम्मी म्हणायची ना मला, चेष्टाने म्हणायची तुझा ह्याच्याबरोबरच लग्न करणार. मग ती तब्येतीला जास्त आहेत ना, मम्मी म्हणायची नाही मम्मी म्हणून मी नाही ह्यांच्याशी लग्न करणार, भ्यायची. मग नंतर काय काय झालं माहिती?
त्यांनी काय गुलकंद लावून पान खाऊ घातलं काय?
टपरी आहे म्हणलं दुसरं काय बाबा, काय तिथं काय मटण देणार आहे काय टपरीवर? चालू असतंय. हा, कमावा खैरा बरं. हा, मग पुन्हा
नंतर मग ते मला म्हणायचे तू लवकर लग्न करू नको, काहीतरी करिअर कर, असं तसं गोड बोलून बोलून मला फसवलं.
मग तुमचं करिअर झालं का? किती वाजले त्या? बंद पडलेल्या घड्याळ आहे ते. चालू आहे, चालू नाही. 12 वाजून 3 मिनिटं दाखवते ते.
आता हल्लंय गड्या.
आता हल्लंय. बरं, मग पुन्हा लग्न कसं झालं?
मग आम्ही 2 वर्ष रिलेशनमध्ये होतो. नंतर 12वी नंतर मग लग्न.
सत्यनारायण झाला. झालं एकदाच, मग जागरण गोंधळ झालं ह्यांचं. हो सर. बरं, तुमची प्रगती
2 वर्षाचा मुलगा आहे.
चांगली प्रगती, ह्यांची बी चांगली प्रगती आहे. तो दोघी आहे. ह्या वर्षाची गाडी ह्यांना देऊन टाकतो. हा. वा वा, भारीचा. हा, गाडी नाही भाऊ, तू ज्वारी भरण्याची मशीन वाजली वाजायला लागले ते आता. या. हा, अरे चष्मावाले वहिनी, गुलाब घातलाय. वा वा, प्लास्टिकचा आहे का?
प्लास्टिक.
हा, तरी बरं चमकतंय कसं काय? हा,
शीतल विकास धनंजय. मी आशा वर्करचं काम करते, आरोग्य विभागात.
म्हणजे लहान बाळांचं.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात,
पाऊले चालती पंढरीची वाट. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
एक नंबर, छान केलंय.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
निमे ह्या रस्त्याने, निमे ह्या रस्त्याने. वा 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 वा. नको वाजव दादा, ते फाटल आहे तेवढे बी. पुन्हा 3 तास काढायचे अजून. ए, तुम्ही होते ना गेल्या वर्षी? होते ना? ह्या होते की डान्सला?
डान्स घेतला नव्हता,
नव्हता घेतला. मग तुम्ही कुठल्या कुठल्या गावचे आहेत?
इथलाच आहे.
माळशिरसच्या. मग माझ्या शोला इथंच होते का? अजून कुठं होते हो?
ना उद्या तिथं झाल्यावर
हा, सराटीला, नातेपुतेला, हे तिन्ही ठिकाणी होत्या. हे असे. हा, तुमचे हे काय करतात?
खायला आवडतं. काय नाही, घरीच असतो आम्ही. बिझनेस
बाई, सचिन आपण काही पत्र्यावर असते त्या. ते म्हणते आम्ही घरीच असतो. आम्ही काय पत्र्यावर राहतो का? बरं, करतात काय?
नाही सांगू वाटत मला, माझी मलाच लाज वाटते.
कशामुळं? अहो तसं नाही माऊली.
हॅलो माऊली, तुम्ही काही काम करत असाल, कामात राम माना, काहीच कमी पडणार नाही तुम्हाला. तुम्ही प्रत्येक करत असलेलं काम हे तुमची लक्ष्मी आहे, तर काही करू दे, तुम्हाला पटतं का माझं माऊली? तुम्ही काही करा, शेतकरी असा, गायक असा, हे साऊंडवाले असा, काही असा, असं काही नाही करतात काय.
काय?
बरं तुम्ही काय करता?
मी काय ना घरी शिलाई मशीनचं करते, गिरणचं करते.
गिरण चिक्की, मला चिक्की आणायची का नाही एखादी तरी?
हा.
शेंगदाण्याची,
तसली नाही, पिठाची चक्की हो.
पिठाची चक्की होय. हा बरं, गाणं
मुळीच नव्हतं रे काना.
बरं नसू द्या. पुढं
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी.
तुम्ही सोंग आलं सजून गाव गेलं इजून म्हणले नव्हते ते. हा
निघलं की मी नाचायचे.
बरं, मी नाही हिलत, मी जागा तुमच्याकडे बघत पण नाही, इकडे बघा.
काय बाई आता काय का
आता मी मच बघतो आणि मी इकडे बघतो, तुमच्याकडे लक्ष नाही माझं. हा
बघा, पण असं करू नका, मग मी नाचायची.
या इकडे. हा चालू, ए रेडी का? हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे
एक नंबर, धन्यवाद. बस बस. काय काय वाटतं तुम्हाला होम मिनिस्टर कार्यक्रम आप्पांनी देशमुख भाऊनी ठेवलाय, काय सांगाल?
मला खूप भारी वाटतं. असा कार्यक्रम केल्यावर सगळ्या महिला आवडीने येतात, त्या त्यांचं मनातलं सगळं काय असेल ते बोलतात, त्यांना असं Enjoye करायला मिळतो. इरवारी कधी त्या बाहेर पण निघत नाही. असला कार्यक्रम असल्यामुळे उत्साहाने सगळ्या एकमेकीच्या नादाने सगळ्या आवरून पटपट येते. 5 वाजल्यापासून सगळ्या महिला आधीच येऊन बसतात कार्यक्रम चालू व्हायच्या.
तुम्ही रात्रीच्या 5ला, मी पहाटे 5ला आम्ही येऊन बसलेलो आहे, फक्त हॉटेलला येऊन बसलो होतो. हा पुढं घ्या घ्या घ्या. हा
केळीचे पान टराटरा फाटते,
अडू नका मग.
केळीचे पान टराटरा फाटते. अहो सासूबाई, तुमचं काट्याचं नाव घ्यायला मला लय लाज वाटते.
क्या बात है, वा वा वा, बिचारी छान. आज पिवळी साडीवाले कंद ड्रेसवाले या, बाकी सगळ्यांना डिस्काउंट. मी गाणं म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी डान्स करायचा पण या तुम्ही.
काना माझ्या मना तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
गाणं
मुळीच नव्हतं रे कान्हा.
या मी म्हणतो डान्स ज्या भारी करतात त्यांना मी, तुम्ही मागच थांबा, त्यांना पुढे घेतो. माहिती आहे ना दादा त्यांना सेल बदलून. रेडी? चला का लाईनीत पुढे या. लाईट बंद तर लाईटचा इफेक्ट द्या. कलर लाईट चालू करा सर. सर सर कलर light चालू करा ना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. ह्या दोघींनी छान केलं का हो? द्यायची का पैठणी? तुम्ही सांगा मला, तुम्ही टाळ्या वाजवता देऊन टाकतो. येस, आदरणीय देशमुख ताई आणि ताई साहेब दोघींनी पण या, दोघींच्या हस्ते देऊया.